संभाजीनगर संजयनगर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान अतिक्रमण म्हणून पाडण्यात आलेली आहे. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महापुरुषांचं नाव असलेली कमान पाडत असताना स्थानिक लोकांच्या भावना पाहता स्थानिकांना विश्वासात घेणे गरजेचे असते. त्यांना विश्वासात घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापुरुषाच्या नावाची कमान याला पर्यायी जागा निवडणे गरजेचे असते. परंतु या महानगरपालिका आयुक्ताने धाड धडम ढिशुमपणे हुकुमशहाने ही कारवाई केलेली आहे. या हुकुमशहाने केलेल्या कारवाईचा सर्वप्रथम जाहीर निषेध नोंदवतो. जशीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान संजयनगर येथील पाडली, तशीच तुम्ही कारवाई शिवसेना भवन हे पाडण्यासाठी करणार का? आम्हाला उत्तर पाहिजे. मनपा आयुक्त, गरिबांवरती तुम्ही कारवाई करता, पण उद्योगपतांवरती आणि राज्यकर्त्यांवरती तुम्ही कोणतीही कारवाई करत नाही. आजही रमानगरच्या लगत असलेली स्प्राईट सेंचुरी नावाने बिल्डिंग उभी आहे आणि ती बिल्डिंग नैसर्गिक नाल्यावरती उभा आहे. असे बरेच ठिकाण आहे की त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे मोठमोठे कंस्ट्रक्शन उभं आहे. त्या कंस्ट्रक्शनवरती, बेकायदेशीर बिल्डिंगवरती तुम्ही कारवाई करणार का? हा असा आमचा प्रश्न आहे. भर पावसाळा आहे. या पावसाळ्यामध्ये लोकांचे बेहाल होत आहे. त्यामुळे कोर्टाने आणि मानवाधिकारने आधीच मार्गदर्शन केलं होतं की पावसाळ्यामध्ये अतिक्रमणासाठी गरिबांचे घरं हटवणे हे मार्गदर्शनाच्या विरोधात जाऊ शकते. परंतु हा जो मार्गदर्शनाचा विषय आहे, हा ज्या त्या अधिकाराच्या अधिकारात्वाचा विषय आहे. त्यामुळे ज्या त्या अधिकाऱ्याने हा मार्गदर्शनाचा विषय घ्यायचा आहे की नाही, हा प्रश्न त्यांचा पडतो. परंतु अशी हुकुमशहाने कारवाई करणे काही योग्य नाही. मनपा आयुक्त, आम्हाला माहिती आहे, झेलू झेलू दीड दिवसामध्ये झालेले आमदार हे कारवाई करायला सांगताय, पण हा शहाणपणा जास्त काळ टिकत नाही. नक्कीच त्यांना महानगरपालिका निवडणुकामध्ये कायदेशीर दणका आम्ही देऊ आणि या मनपा आयुक्ताला लवकरात लवकर जाब विचारण्यासाठी आंबेडकर चळवळीने व अनेक पक्ष संघटनेने एकत्र येऊन याला जाब विचारण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन या मनका मनपा आयुक्ताला आणि या मनपा प्रशासनाला हादरे देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय छत्रपती संभाजीनगर.